नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. त्रिरत्न बुद्ध विहार कान्होलीबारा येथे भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालय यांच्या पदाधिकारी यांनी घेतली भेट आणि त्रिरत्न बुद्ध विहार कान्होलीबारा येथे बुद्धविहारामध्ये त्यांनी बुद्धवंदना देखील ग्रहण केली. भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालयाचे पदाधिकारी त्रिरत्न बुद्धविहार कान्होलीबारा येथे. कान्होलीबारा येथील त्रिरत्न बुद्धविहार नवीन तयार झाल्यापासून ही भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालय यांची स्नेह भेट त्रिरत्न बुद्धविहार कान्होलीबारा. हिंगणा तालुक्यामध्ये कान्होलीबारा येथे पहिले बुद्धविहार बांधण्यात आले होते. ते 1960मध्ये बांधण्यात आले. ते बांधकाम जीर्ण झाल्यामुळे ते पाडून आता नवीन बुद्धविहार बांधण्यात आले आणि या बुद्धविहारामध्ये या बुद्धविहाराला त्रिरत्न बुद्धविहार असे नामकरण सुद्धा देण्यात आलेले आहे. कान्होलीबारा येथील हे त्रिरत्न बुद्धविहार आता बांधण्यात आलेले हे नवीन बुद्धविहार देखील समाजाने आपल्या देणगीवरतीच बांधलेले आहे. कोणत्याही राजकारण्याकडून कोणतीही देणगी न घेता समाजाने आपला निधी देणगी गोळा करून कान्होलीबारा येथे हे बुद्धविहार बांधण्यात आलेले आहे. या बुद्धविहारामध्ये बऱ्याच आठवणी कान्होलीबारा येथील नागरिकांना अजूनही आठवणीत आहेत. या बुद्धविहारालाच लागून ईश्वरजी मोन पोस्टमास्टर हे बुद्धविहाराची देखरेख हे ईश्वरजी मोन करीत आहेत. या बुद्धविहाराच्या जुन्या बुद्धविहाराचे इलेक्ट्रिक बिल बुद्धवासी सोपानजी लामसोंगे यांच्या नावाने येत होते. ती देखील एक आठवण आहे लामसोंगे परिवाराला. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.